ए, रिशू, काय खायचं तुम्हाला? काय खायचं? तुला काय खायचं?
कुरकुरे. ते दे.
ती इकडे दे मग. ती दे.
नाही.
नोट दे आजी.
नाही. हे ते दादा ना अरे पाहिजे ते.
किती पाहिजे तुला पैसे?
दोन.
आजी गेली जुनी पिशवी खोलली. जुनी पिशवी घे.
जर दाता ठोकाने हा.
तू आणि शिव घ्या बरं का, दोघं जण कुरकुरे घ्या.
हा.
कोण कोण?
16 रुपये.
एकदा पैसे किती दाखव. हा, बाबांचे मागरे पैसे दे. ते बाबांचे पैसे मागरे दे.
घ्या.
आणि दोन कुरकुरे आणायचे, येडवून करायचं नाही, हा?
ना.
पैसे मी ठेवून द्या आणि दुकानात जा आणि कुरकुरे आणा. परत येडवून करायचं नाही. हा, जा, चपला घालून जा आणि गेट परत लावून घ्या.
हा.
हळू येडवून करू नका.
सावकाश जा, सावकाश जा.
हा हा दादा, आम्ही खाऊ का? माझी चप्पल कुठे? चप्पल.
माहिती सापडली.
चप्पल कुठे माझी?
भैया पडत नाही ना चप्पल घालायला.
चप्पल कुठे?
कुठे माझी चप्पल?
चप्पल कुठे तुझी? ऋषी, चप्पल कुठे?
काय माहिती.
कुठं काढली तू?
हा?
कुठं काढली होती?
कुठे खाली होते माझ्या कुठं?
बघा बघा, ते ट्रॅक्टरकडे आहे बरोबर.
काही चप्पल.
ट्रॅक्टरकडे आहे बरोबर.
आमच्या घरी बघून येऊ का? असं
ट्रॅक्टरकडे नाही ना?
बिना चप्पलचं जा.
चला तिकडे पलीकडे बघा बरं, पलीकडे त्याच्यात. तिकडून बघ, तुला आता पलीकडून बघ बरोबर.
पुढे.
ए, चप्पल बघितली का रे? हो, किती चप्पल आहे?
हं?
हो का, किती चप्पल?
कुठं?
हे बघ.
ही ना?
टाकते घरी.
हं? तिकडे.
थांबा थांबा, हळू हळू. ए, चप्पल घाला आधी, आधी चप्पल घाल. थांब थांब.
उच्च झाले होते.
शिव थांब.
थांब. तू.
दुकानात काय म्हणशील?
काय?
काय म्हणशील?
दोन कुरकुरे दे ना.
हा, दोन कुरकुरे दे.
आणि गेट कोण लावीन? गेट लावून घ्या, गेट लावून घ्या.
नाही, तुम्ही येऊ नका. येऊ ना तुम्ही.
बरं, नाही येत मी, येत नाही मी, चला.
हं? चल चल तू चल. नाही.
मी का नको? गाडी गाडी बघून जा. कोणी आहे? भूत काय वरती? होय, भूत बाबा. भूत बाबा, कोण आहे? कोण आहे? कोण आहे? बघा बरं. कोण आहे वरती?
हा, ये.
कोण आहे? हा? चल वरती ये तुझ्या.
नको.
नको ना तुम्ही येऊ.
हो, अरे फोटो कसं काढतील ते? फोटो कसं काढतील?
अरे आता काय खाल्लं तू?
दोन कुरकुरे द्या. दोन टकलेवाले. त्याच्या पलीकडचे. हा, पैसे दे. पैसे.
पैसे कुठे गेले बाबा पैसे?
पडले काय?
हा?
पडले?
पैसे?
येडवणे करायचं आता? गप्प करायचं आता. लवकर पाय पडू. लवकर खाली टाकायचं, जायचं.
हा.
लवकर खाली टाकायचं, वरून काढायचं.
हा, चलो. या.
ए, त्याला हात नको लावू. रिशू, त्याला हात नको पडत. वापस पाय पड.
दे बाप्पा.
नीट पाय पडा. परत पाय पडा. परत पाय पडा. ए, हात नाही लावू का? जय बाप्पा करा. बस.
बाय.
हम्म? गई.
कधी कधी आले आम्ही?
अरे रे. इकडे, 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 रस्त्यावर, रस्त्यावर वर नाही जायचं. पडलं, पडलं का?
बोललो.
बघू हात, हात बघू. काय बघून जा, हात बघू. हात धुये तुझा हात धु.
नाही. तिकून.
हा?
चिंगार पाण्याने.
नको नको, गार पाणी. त्या काका कोण हात धुवा. जा इकडे, कुरकुरे माझ्याकडे हात धु.
नाही नाही.
हात दे, हात दे. बघू हात, हात बघ बरं. हळू, हात खराब झाले ना तुझे. जा जा, तुम्ही हात धुवून या. जा, काका, जा, लवकर लवकर लवकर, त्याकडे कुरकुरे माझ्याकडे. जा लवकर. हात धुवून, हात धुवा, हात धुवा. हात धुवून द्या मला. पडलो, पडलो. चल.
कसे भरले रे?
पडले खाली.
होय. हा. पुढं कर की.
धु, धु, हात धु, हात लवकर. कोणाचा आहे, कोणचा?
माझा येऊ.
मला मला.
आमचा फोटो आहे ही बघ.
तू कोणाचा आहे?
टाकतो.
फक्त.
सार्थक दादा म्हणायचं त्याला.
थाकते दादा.
काय म्हणशील?
थाकते दादा.
काय चल दादा.
हा, सार्थक म्हणायचं आहे त्याला. सार्थक, दादाला बिस्किट दिलं का?
हा.
बिस्किट दे ना.
नाही. नाही.
का?
नाही.
हा.
पाण्यात उडी मारतो तो.
पाण्यात उडी मारतो?
हा.
कुठे?
ते बघ.
ए, पाण्यात उडी मारू दे.
त्याला.
वा, दे ना आता ती का.
तू कुठं झोपलंय? दिसलं तुम्हाला?
दिसलं दिसलं.
नाही.
येडं, कुत्तू दगड मारू नका बरं का.
नाही.
कुठं आहे?
नाही नाही.
कुत्तूला दगड मारायचं नाही. नाही, तुझी मम्मी गेली.
कोणची?
कुत्तूची मम्मी तिकडे गेली घरी.
हा.
मागून कोण आले कडे? कोण आले मागून?
शुभम.
हा?
शुभम दादा.
कोण आहे?
सुंदर बाई.
बाई आहे?
शुभम दादा.
कुठं बाई?
गाम्याला तुला डोक्यात टाकेन बरं का बाई. आता बाजूला पण. बांग मोडला ना?
हं?
बांग मोडला का?
हं.
हा, इकडे मी पाडतो बांग. दुकानदाराला विचार बरं, कांगो आहे का?
हा.
दुकानदाराची कांगो आहे का बांग पाडायला?
कोण?
कांगो आहे का?
का?
हा.
आहे ना.
कुठे दिसतोय होय?
दिसतोय ना.
पैसे?
पैसे नाही ते टकल.
हा.
नाही तर ते टकल.
पैसे नाही का दुकानदार?
नाही तर.
मम्मी आली, कुत्तूची मम्मी आली का तुझी मम्मी?
कुठे?
तुमचं तू हा.
कुत्र आहे, मम्मी नाहीये.
कुत्रे आहे ती.
ती कुत्री नाहीये, तो कुत्र्याचा बाप आहे तो.
कुठे तर बाप येतो.
कुत्र्याचं बाप होतो.
हा.
अरे बाप, मला माहीतच नव्हतं.
त्याची मम्मी गेली ते गावाला.
गावाला गेले तुझी मम्मी.
हा.
तुझ्या वणीत नाशिकला.
आणि मग त्या कुत्तूला जेवायला दिलं तुम्ही?
कोण?
कुत्तूला.
कुठे दी?
ते बघ ना, मागं कुत्तू आहे, झोपलंय.
कुठं?
कुठं आहे?
मागं बरं जाऊन.
हा मग आम्ही बघत.
मारायचं नाही कुत्तूला, लांबून बघा, लांब.
हम्म.
हे जेवण बघ त्याची मम्मी, बघ त्याची मम्मी.
चावल त्याची मम्मी.